मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत. मित्रांनो, जवळजवळ एक महिनाभरापूर्वी 21 जुलैच्या दिवशी दिल्लीत पावसाळी अधिवेशनाची सुरुवात झाली होती आणि आता एक महिना उलटून गेलाय. या महिनाभरात लोकसभेत आणि राज्यसभेत अशा दोन्ही सभागृहांमध्ये विरोधकांनी फक्त गदारोळ माजवण्याचं काम केलेलं आहे. गोंधळ निर्माण करा, सरकारला काही काम करू द्यायचं नाही, कुठलंही विधेयक पास करू द्यायचं नाही. सुरुवातीला यांनी फक्त ऑपरेशन सिंदूरवर गोंधळ माजवलं. मग पंतप्रधान मोदींनी जेव्हा ऑपरेशन सिंदूरवर भाषण केलं आणि काँग्रेसची पोलखोल केली तेव्हा लगेच या लोकांनी आपला मुद्दा SIRवर नेऊन पोहोचवला की बिहारमध्ये मतदार यादीत घोळ होतोय आणि मग वोट चोरी, असे एक एक करून नरेटिव्ह वरती आणले गेले. यांचं लक्ष फक्त एकच होतं की सभागृह आपल्याला चालू द्यायचं नाही, जनतेचे प्रश्न, जनतेसाठी काम, असं कोणताही विचार या नेत्यांच्या मनात नव्हतं. जेव्हा परवा शेवटचा दिवस होता, कंटाळून सरकारने विरोधकांच्या समर्थनाशिवाय किंवा त्यांची सहभागी नसताना काही विधेयक समोर आणले आणि आम्हाला ते पास करावेच लागतील असा निर्णय घेतला. त्यातील सर्वात महत्त्वाचे दोन विधेयक होते. त्यातला पहिला विधेयक स्वतः गृहमंत्री Amit Shahच पेश करण्यासाठी उभं राहिले आणि जसं त्यांनी विधेयकाचं नाव घेतलं तसंच विरोधकांच्या पायाखालची जमीन काढून घेतल्यासारखं झालं. त्यांना घाम फुटायला लागलं आणि इतकी भीती वाटायला लागली की Amit Shahंना काही आपल्याला बोलूच द्यायचं नाही, कायदा मांडायचाच नाही, त्याला पास होऊ द्यायचं नाही. यासाठी त्यांनी Amit Shahंवर तो कायदा, तो विधेयक फाडून त्यांच्या अंगावर फेकायला सुरुवात केली आणि इतका गोंधळ निर्माण झाला की थोड्या वेळासाठी कामकाज थांबवावं लागलं. आणि जेव्हा पुन्हा या कामकाजाची सुरुवात झाली तेव्हा Amit Shah जे पहिल्या रांगेत यापूर्वी उभे राहिले होते त्यांना तिसऱ्या रांगेत जाऊन या विधेयकाविषयी बोलावं लागलं. इतकी गंभीर परिस्थिती लोकसभेच्या सभागृहात निर्माण झाली होती.
Have been right now adjourned till 5 p.m. But the big news coming in right now from the Lok Sabha is that earlier also in the earlier session, there was a massive uproar in the Lok Sabha. And this was regarding the criminal Netas bill that was tabled by the Home Minister, as you see on your screens.
हा विधेयक म्हणजे संविधानाचं 130वं संशोधन करण्यात आलंय आणि हा बिल मंत्र्यांविषयी आहे. जर एखाद्या मंत्र्यावर किंवा मुख्यमंत्री, पंतप्रधान सुद्धा त्यांच्यावर काही गंभीर आरोप लागले असतील, भ्रष्टाचार किंवा इतर काही आरोप लागले असतील आणि त्यांना 30 दिवसांपेक्षा जास्त काळ जर पोलिसांनी आपल्या कस्टडीमध्ये ताब्यात ठेवलं असेल तर लगेच त्यांना त्यांच्या पदावरून हकालपट्टी करण्यात यावी असं या कायद्यामध्ये तरतूद करण्यात आलंय. कुठल्याही राज्यात त्या सरकारमध्ये तुम्ही मंत्री असाल, जर 30 दिवसांपेक्षा जास्त काळ तुम्हाला अटक झाली असेल तर राष्ट्रपतींना सल्ला देऊन पंतप्रधान लगेच तुम्हाला तुमच्या पदावरून काढू शकतात आणि समजा पंतप्रधानच आरोपी असतील तर राष्ट्रपती याबद्दल निर्णय घेऊ शकतात.
या कायद्याविषयी माहिती देतात सगळ्याच विरोधकांना भीती वाटायला लागली आणि काँग्रेसवाले तर जास्त उत्तेजित झाले, कारण ज्या ज्या राज्यांमध्ये यांची सरकार आहे तिथे असे अनेक भ्रष्टाचारी नमुने या लोकांनी भरून ठेवलेत, ज्यांना ईडी, सीबीआयने अनेक वेळा तपासणीसाठी बोलवलं असेल, पण कितीही गंभीर आरोप असले तरी यांना मंत्रिपदावरून काढण्याची हिंमत कधी काँग्रेसच्या आणि इंडिया अलायन्समध्ये नेत्यांनी केलीच नाही. केंद्रात सत्तेत असताना तर काँग्रेस पक्षात असा एक ट्रेंड होता, अशी एक पद्धत होती की जितकं मोठं भ्रष्टाचार तुमच्यावर असेल तितकंच मोठं पद तुम्हाला सरकारमध्ये दिलं जाईल आणि तुम्ही खुल्या पद्धतीनं भ्रष्टाचार करा, कोणी तुम्हाला अडवणार नाही. देशाची लुटमार करा तरी तुम्हाला मंत्रिपदावरून काढलं जाणार नाही. याचं ताजं उदाहरण तुम्हाला द्यायचं असेल तर उद्धव ठाकरे जेव्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते तेव्हा नवाब मलिकला जेव्हा ईडीने ताब्यात घेतलं तेव्हा शरद पवारांनी पत्रकार परिषद घेऊन हे घोषित करून टाकलं की नवाब मलिक मंत्रिपदाचा राजीनामा देणार नाही आणि उद्धव ठाकरेंनी सुद्धा कोणत्याही खात्याची जबाबदारी न देता त्यांना मंत्रिपदावर कायम ठेवलं. जोपर्यंत सरकार पडत नाही, जवळजवळ 6 महिने ईडीच्या ताब्यात असतानाही नवाब मलिक हे मंत्रिपदावर कायम होते आणि सरकार पडल्यावरही अजूनच 6 महिने म्हणजे जवळजवळ 1.5 वर्ष ईडीच्या ताब्यात जेलमध्ये तुरुंगात नवाब मलिक होते आणि तरीही त्या व्यक्तीला मंत्रिपदात ठेवण्याचं मोठं काम शरद पवारांनी आणि उद्धव ठाकरेंनी करून दाखवलेलं होतं. आणि हे फक्त एक उदाहरण आहे, असे अनेक उदाहरणं मी तुम्हाला देऊ शकतो. दुसरं उदाहरण केजरीवालांचं घ्या. केजरीवाल स्वतः मुख्यमंत्री होते, त्यांना जेव्हा ईडीने सीबीआयने रिमांडमध्ये घेतलं, जवळजवळ 5 महिने ते जेलमध्ये होते, तरीही मी जेलमधून सरकार चालवणार त्यांनी अशी घोषणा केली होती. पण केजरीवालांना हे समजलं नाही की जेलमधून फक्त गँग चालतात, सरकार नाही. तुम्ही संवैधानिक पदावर बसलेला होता आणि त्या पदाचा अवमान करण्यासारखं तुम्ही एक काम केलं होतं आणि अशा व्यक्तींना पदावरून हकलपट्टी करण्यासाठी जर कायदा आणला जात असेल त्याचं स्वागतच केलं पाहिजे. पण Amit Shah यांनी जसा कायदा मांडला त्यानंतर इतकं गदारोळ निर्माण या लोकांनी करायला सुरुवात केली की जसं की लगेच यांना तुरुंगात टाकलं जातंय, कारण यांना माहिती होतं की आपल्या गोट्यात असे अनेक लोक आहेत ज्यांना उद्या तुरुंगात जावं लागू शकतं आणि मंत्रिपदावरून त्यांना आपला राजीनामा द्यावा लागू शकतो, नाहीतर पंतप्रधान या कायद्यानुसार त्यांची हकलपट्टी करतील. इतर काँग्रेसच्या नेत्यांना हे नेहमीच वाटतं की आपण संविधानापेक्षाही मोठे आहोत, हे संविधानच आपल्या नेत्यांनी लिहिलंय, मग आपल्यासमोर हे संविधान काय मोठी गोष्ट आहे, तो आपल्याला जेलमध्ये टाकणारा कोण, असं समज या लोकांची असते. इंदिरा गांधींनी ते करूनही दाखवलं होतं, जेव्हा त्यांनी पंतप्रधानांवर कोणतीही कारवाई कोर्टातही तुम्ही तपासणी किंवा त्यावर केस चालवू शकत नाही असं संशोधन त्यांनी करून टाकलेलं होतं. शेवटी सुप्रीम कोर्टने त्यांनी हे संशोधन पाडून टाकलं, तेव्हा कुठे पंतप्रधान पदावरून इंदिरा गांधींना पाय उतार व्हावं लागलं. नाहीतर काँग्रेसचा हा इतिहासच राहिलेला आहे की संविधानाला नेहमीच त्यांनी पायाखाली आणून चिरडून टाकण्याचं काम केलेलं आहे. आणि आता जेव्हा हे सगळे कायदे आणले जात आहेत आणि उद्या आपल्याला तुरुंगवास भोगावा लागू शकतो याविषयी भीती त्यांच्या मनात निर्माण झाली.
एक गोष्ट त्यांना हे समजलं पाहिजे की ED, CBI किंवा कुठलीही साधी पोलीसही तुम्हाला अटक केल्यानंतर 24 तासांच्या आत त्यांना कोर्टामध्ये तुम्हाला पेश करावं लागतं. ते कोर्टावर निर्धारित असतं की तुम्हाला ज्युडिशियल कस्टडी द्यायची आहे की पोलीस कस्टडी. जेवढ्या दिवसांसाठी तुमची रिमांड दिली असेल तितकी मुदत संपली की पुन्हा पुरावे घेऊन पोलिसांना कोर्टात जावं लागतं आणि अधिक काळासाठी तुम्हाला ताब्यात देण्याची परवानगीही कोर्टाकडून मागावी लागते. आणि कोर्ट तेव्हाच परवानगी देतं जेव्हा पुरावे हे मजबूत असतील आणि तुम्ही सुटला तर पुराव्यांमध्ये बदल करू शकता ही भीती जेव्हा असते तेव्हाच कोर्ट तुम्हाला तुरुंगात ठेवण्याची परवानगी देतो. आणि साधा विचार आहे की एखाद्या मंत्र्याला, मुख्यमंत्र्याला जर 30 दिवसांपेक्षा जास्त काळ तुरुंगात ठेवण्याची परवानगी जर कोर्ट देत असेल, न्यायालय देत असेल, तर याविषयी साधा विचार केला पाहिजे आपण की त्या व्यक्तीविषयी गंभीर पुरावे कोर्टासमोरही आहेत आणि त्या कारणानेच न्यायालय त्याला 30 दिवसांपेक्षा जास्त काळ तुरुंगात राहण्यासाठी भाग पाडते. जर तुम्ही 30 दिवसांपेक्षा जास्त काळ तुरुंगात राहणार असाल तर मग जनतेचं काम करणार कोण आणि त्या मंत्रिपदाचा उपयोग काय? त्या मंत्रिपदावर दुसरा व्यक्ती आला तर तो व्यक्ती जनतेसाठी काम करू शकतो. पण तुम्हाला मंत्रिपद सोडायचं नसेल आणि सत्ता उपभोगायची असेल आणि त्यासोबत भ्रष्टाचारही करायचा आहे तर ते या भारतात शक्य नाही आहे. आणि त्यालाच हाणून पाडण्यासाठी हा नवीन कायदा Amit Shah यांनी पेश केला. शेवटी जेव्हा गदारोळ झालं आणि इतका विरोध झाल्यामुळे याला JPCमध्ये पाठवलं, पण हा बिल पास होणारच आहे आणि हा कायदा लवकरच लागू झालेला तुम्हाला दिसेल. कायदा लागू झाल्यानंतर असे अनेक नमुने तुम्हाला तुरुंगवास भोगताना दिसून येतील. आणि मी तर म्हणतोय की विरोधकांसाठीही चांगलं आहे. जर BJPमध्ये असे काही भ्रष्टाचारी नेते असतील तर पुराव्यांसकट तुम्ही समोर या, त्याच्यावर केस करा आणि जर त्यांना 30 दिवसांपेक्षा अधिक काळ तुरुंगवास झाला तर त्यांनाही मंत्रिपदावरून राजीनामा द्यावाच लागणार. विरोधकांसाठी उलट ही संधी आहे की तुम्ही सत्ताधाऱ्यांच्या विरोधात नवीन नवीन मुद्दे उभं राहून आपला नरेटिव्ह लोकांपर्यंत पोहोचवू शकता. असो मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. भेटा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.